नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी परफेक्ट बाहेरच्यासारखं एकदम मऊ असं पनीर बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी 2-3 दिवसाचं एकत्र जमा करून घेतलेलं आहे. दररोज उरलेलं थोडं थोडं दूध आपण फ्रीजमध्ये एकत्र 3 दिवस जमा केलेलं होतं, तेच दूध मी इथे वापरलेलं आहे. आणि साधारणतः 1 लिटर दूध आहे. दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. दूध आपल्याला इतपत गरम करायचं की दुधाला पूर्ण उकळी आली पाहिजे. दूध उकळल्यानंतरच आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मी इथे हे दूध उकळून घेतलेलं आहे. जवळजवळ आता दुधाला उकळी आलेली आहे. आता दुधाला उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मोठ्या एका लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस टाकून घेतल्यानंतर याला आपण हलवून घेऊया. जर गॅस चालू ठेवूनच आपण यामध्ये लिंबाचा रस टाकून घेतलं तर पनीर हे थोडंसं कडक होतं, त्यामुळे गॅस बंद झाल्यानंतरच आपण यामध्ये लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि एक 4-5 मिनटं याला आपण ढवळून घेतलेला आहे. नाहीतर तुम्ही लिंबाचा रस टाकून घेतल्यानंतर एकदा मिक्स करा आणि एक 4-5 मिनटं बाजूला ठेवून द्या. यातलं पाणी आणि पनीर हे वेगवेगळं झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला यातलं पाणी काढून घेऊया. सहज पाणी निघतं, पनीर हे बुडाला बसतं आणि पाणी हे सहज काढता येतं. आणि हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. हे पाणी तुम्ही पोळ्याचं पीठ मळण्यासाठी किंवा भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. पनीरमधलं पाणी आपण हे काढून घेतलेलं आहे. पनीर खाली राहतं आणि पाणी हे पूर्ण निघालेलं आहे. आता राहिलेलं पनीर आपण परत एकदा धुवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्यावर एक कॉटनचा रुमाल टाकून घेतलेला आहे आणि पनीर याच्यावर टाकून घ्यायचं आहे किंवा काढून घ्यायचं आहे आणि यावर पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकून आपल्याला हे 2-3 वेळेस धुवून घ्यायचं आहे. जर आपण पनीर धुवून नाही घेतले तर थोडंसं आंबटपणा यामध्ये राहतो. आपण लिंबू टाकून पनीर बनवलेलं आहे, त्यामुळे आपण याला एक 2-3 वेळेस धुवून घेतलेलं आहे. धुवून झाल्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याला आपल्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं सगळं पाणी निघेल आणि आपलं पनीर हे छान घट्ट असं होईल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही छानसा गोळा बनवून घ्या आणि हाताने थोडासा गोल करून घ्या. त्यानंतर याच्यावर आपल्याला कोणतीही जड वस्तू ठेवून घ्यायची आहे. मी इथे भरलेला डब्बा ठेवून घेणार आहे. यावर डब्बा आपल्याला व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे तो पडणार नाही किंवा एका साईडला होणार नाही. या पद्धतीने आपण हा डब्बा ठेवून घेतलेला आहे आणि 30 ते 45 मिनिट आपल्याला हा डब्बा असाच ठेवून द्यायचा आहे आणि 45 मिनिटानंतर आपण काढून घेऊया. पनीर तयार व्हायला 45 मिनटं पुरेशी आहेत किंवा जर तुमचं दूध हे फुल फॅट असेल तर अर्ध्या तासातसुद्धा पनीर होऊ शकतं. त्यापेक्षा जर जास्त ठेवलं तर घट्ट असं होतं. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर हे एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. याला मी तुम्हाला कट पण करून दाखवते. अगदी बाहेरच्यापेक्षाही जास्त मऊ आणि छान आपलं हे पनीर तयार होतं. जर तुम्हाला कोणतीही पनीरची भाजी बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा पनीर घरी नक्की करून बघा, ते खूप छान होतं. आणि आजची पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.